नमस्कार, मी श्रीधर पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ता, सिंधुदुर्ग. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशाल परब यांवर मी अनेक भाष्य केली होती. त्यांनी अनेक लोकांची लूट केल्याचं मी त्यांच्यावर केलेले आरोप होते, ज्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी अनेक गोष्टींचा खुलासा देखील केला की विशाल परब यांवर अनेक टीका देखील झाल्या. या सर्व गोष्टी खऱ्या होत्या, सत्य होत्या. हा काही इलेक्शन पुरता स्टंट नव्हता. विशाल परब यांनी जमिनी घेण्यासाठी लँड माफिया हा शब्द मी त्यांच्यासाठी वापरला. विशाल परब यांनी रेडी, गावतळे, हुडा, तळेकरवाडी, आरोंदा, भटपावणी, नानोस अशा गावांमध्ये जमिनींचे व्यवहार केले. अनेक लोकांचे अद्यापही पैसे मिळणे बाकी आहेत. त्यातच कालच आपल्याला पाहायला मिळालं की गावतळे गावाने फलक लावलेले आहेत की जमिनीचे व्यवहार करण्यासाठी किंवा आम्ही जमीन देण्यासाठी तयार नाहीत, त्यामुळे आमच्या गावात जमीन मागण्यासाठी येऊ नये, अशा प्रकारचे फलक त्यांनी लावलेले आहेत. त्यामुळे या माध्यमातून मी त्यांचं स्वागत करू इच्छितो. पुढे मला असं सांगायचं आहे की विशाल परब याने अनेक लोकांना अद्यापही पैसे दिलेले नाहीत. काही ठिकाणी चुकीचे गैरव्यवहार झालेले आहेत आणि त्या सर्व गोष्टींचे पुरावे माझ्याजवळ आहेत. काही शेतकऱ्यांनी मला माझे व्हिडिओ गेल्यानंतर कॉल देखील केले. काहींचे पैसे मिळालेत, काहींचे पैसे मिळणे बाकी आहे. या सर्व गोष्टीमध्ये लोकांवर अन्याय झालेला आहे. कुठेतरी लोकांना न्याय मिळावा म्हणून लोक लोक जे आहेत ते माझ्या मला कॉल करत आहेत, मला संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत. निवडणुकीच्या काळात विशाल परब ही व्यक्ती आमदार होऊ नये यासाठी मी अनेक व्हिडिओ प्रसारित केले. प्रसार माध्यमांच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ माझे लोकांसमोर आले. लोकांना सत्यता कळावी यासाठी ते सर्व मी व्हिडिओ केले होते. अनेक कमेंट्स देखील त्या खाली आल्या. मी त्याला प्रत्युत्तर केलेलं नव्हतं, कारण ती त्यावेळी वेळ नव्हती प्रत्युत्तर करण्याची. मात्र निवडणूक झाल्यानंतर आज लोकांना न्याय देणं पण तेवढंच गरजेचं आहे. त्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मी काही गोष्टी मांडत आहे. ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांना पैसे मिळाले नाही, त्या सर्व लोकांना न्याय मिळणार आहे. या सर्व लोकांना न्याय देण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करीत आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही या माध्यमातून नोट डाऊन करून घ्या. माझा नंबर आहे eight one six nine five six six three two nine. पुन्हा एकदा बघा, eight one six nine five six six three two nine या नंबरवर मला संपर्क करा. ज्या ज्या लोकांवर अन्याय झालेले आहेत, अशा अनेक लोकांनी मला कॉन्टॅक्ट केलेलाच आहे, पण त्यातही कोण राहिलं असेल तर त्यांनी मला या नंबरवर संपर्क करावा.
आपला सोबत ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची नोंद आम्ही घेऊ आणि या माध्यमातून मी सांगू इच्छितो, पुढील पंधरा दिवसात मी जन आंदोलन उभं करतोय. या व्यक्तीने लोकांवर जो काही अन्याय केला त्यांना न्याय देण्यासाठी मी जला जन आंदोलन उभं करतोय आणि या जन आंदोलनाच्या माध्यमातून सावंतवाडी तहसीलदार, त्याचप्रमाणे वेंगुर्ला तहसीलदार, जर दोडामार्ग सारख्या भागामध्ये जरी काही अन्याय लोकांवर झाले असतील तर दोडामार्ग तहसीलदार कार्यालयावर धडक माझा मोर्चा असेल आणि त्याचप्रमाणे जर उपोषण करायची गरज भासल्यास उपोषण देखील केलं जाईल. या माध्यमातून मी तेथील तहसीलदारांच्या मार्फत मी जनतेकडून निवेदन देऊ इच्छिणार आहे आणि त्या निवेदनात मी तशीच सगळ्या गोष्टींचा खुलासा करणारं ते पत्र असेल, त्या निवेदनात सगळ्या गोष्टी मांडल्या जातील, कशा प्रकारे लोकांवर अन्याय झाले, कोणाची फसवणूक झालेली आहे, कुठच्या प्रकारचे चुकीची कागदपत्र बनवण्यात आलेली आहे, या सगळ्या गोष्टींचं एक निवेदन हे तहसीलदारांच्या माध्यमातून जिल्हा कलेक्टर असतील, जिल्हा एस पी असतील, त्यानंतर मुंबई कमिशनर असतील, या सर्व माध्यमांना मी पोहोचवण्याचं काम करणार आहे. त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल, ईडी डिपार्टमेंट असेल, या सर्वांना ह्या कागदपत्रांची पोच होईल आणि ज्या लोकांना नुकसान झालंय जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत श्रीधर पेडणेकर या सर्व लोकांच्या मागे उभं राहतील आणि त्यांना न्याय देण्याचं काम करतील. मला या माध्यमातून एक विनंती करायची आहे, प्रत्येक गावचे सरपंच असतील त्या सरपंचांनी आणि त्यातल्या लोकल नेत्यांनी या गोष्टीची दखल घ्यायची आहे, त्यांनी या गोष्टींना देखील विरोध करायचा आहे. कारण तुमच्या गावातील जमिनी विकल्या जात आहेत, जमीन विकण्यासाठी आमचा विरोध नाही. जमीन व्यवहार जो आहे तो दोन शेतकरी आणि घेणाऱ्या व्यक्तीच्या दरम्यान जर व्यवहार होत असेल तर त्याचा मोबदला जो काय आहे किंवा त्या संदर्भातले जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांना मिळणं गरजेचं आहे. पण या या ठिकाणी मात्र लोकांना पैसे मिळत नसल्याने लोकांनी आम्हाला संपर्क साधलेले आहेत. आज माझ्यासोबत पन्नास शेतकरी आहेत. उर्वरित अजून जरी शेतकरी जमा झाले त्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन त्यांना न्याय देण्याचं काम हे श्रीधर पेडणेकर करतील, या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार माननीय श्री नारायण राणे साहेब यांची देखील मी भेट माझ्या ह्या आंदोलनापूर्वी करणार आहे. तसेच आपले नवनिर्वाचित आमदार आणि मंत्री कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघाचे आमदार आणि तसेच नवनिर्वाचित मंत्री श्री माननीय नितेश राणे साहेब यांना देखील भेटून या संदर्भात मी चर्चा करणार आहे. तसेच आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निलेशजी राणे साहेब यांना देखील भेटून या सर्व गोष्टींची मी त्यांना पूर्वकल्पना देणार आहे. तसेच ज्या विधानसभा मतदारसंघात या सर्व काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर साहेब यांना देखील भेटून या सर्व गोष्टींची पूर्वकल्पना देणार आहे आणि त्यांच्याकडून पण मला मार्गदर्शन, त्याचप्रमाणे पाठिंबा देखील मिळेल याची मला नक्कीच आशा आहे. या सर्व लोकांना मी पूर्वकल्पना तसेच निवेदन देऊन माझ्या आंदोलनाला मात्र सुरुवात करणार आहे. आणि हे आंदोलन मी जवळपास दहा जानेवारी ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान सावंतवाडी कार्यालय असेल, त्याचप्रमाणे वेंगुर्ला कार्यालय असेल, त्याचप्रमाणे दोडामार्ग कार्यालय, ही शासकीय कार्यालयांच्या समोर हे माझं निदर्शन आणि आंदोलन असेल. धन्यवाद.